आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्रात ज्यांचं कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व आहे असे आदरणीय सुनील तात्या धिवार यांचा सत्कार विनंती करतो. अल्फाज टाइम्सचे संपादक जे हडपसरून आलेले आहेत माननीय राजे खान पटेल यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. त्यांनी या सत्काराचा स्वीकार करावा. राजे खान पटेल, संपादक, अल्फाज टाइम्स. हवेली तालुक्यामध्ये संजय मामा भालेराव यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो की या ठिकाणी आमचे यवतचे ज्येष्ठ पत्रकार आलेले आहेत, जन आधार न्यूजचे प्रतिनिधी माननीय अनिलजी गायकवाड यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. त्यांनी या सत्काराचा स्वीकार करावा. या ठिकाणी राष्ट्रीय प्रबोधनकार, देशामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी फुले शाहू बाबासाहेबांचा महापुरुषांचा विचार करण्याचं काम केले ते पंचवीस वर्ष करत आहेत आणि सध्या त्यांचं वास्तव्य पुण्यामध्येच आहे असे आमचे तरुण तरफदार नेतृत्व, बहुजनांची शान आन, यशवंत गुणवंत कीर्तिवंत श्रीकांतदादा वहाळ यांचा सत्कार मी दादांनाच विनंती करतो अध्यक्षांना की सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार करावा. दादांना विनंती. सर तुम्ही असं पुढे सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी संपन्न होते सत्कार. बंधन पाळलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात की बाबा ज्या समाजात वीस डॉक्टर, वीस इंजिनियर, वीस वकील, वीस प्राध्यापक असतील त्या समाजाकडे कुणाची बोट करण्याची हिंमत होणार नाही. म्हणजे आजच्या आयुष्यमान विलाजी बोकेबडे त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे.
लेखणी भीमाची या जगी गाजते, लेखणी भीमाची या जगी गाजते, पुरावा कशाला घटनाच सांगते, पुरावा कशालाच सांगते. कायदा जाणते जरी फार, कायदा जाणणारे होते जरी फार, पंडित एकाहून एक ते हुशार, तरी शिल्पकार भाग्य भीमा लाभते. अरे पुरावा कशाला घटनाच सांगते, लेखणी भीमाची या जगी गाजते, लेखणी भीमाची या जगी गाजते, पुरावा कशाला घटनाच सांगते. महाज्ञानाचा दर्या तो अफाट, ज्ञानाचा दर्या तो अपाट, उसळती शब्द जशी उसळती लाट, लाट ती अपाट साऱ्या जगी गाजते. पुरावा कशाला घटनाच सांगते. लेखणी भीमाची या जगी गाजते, लेखणी भीमाची या जगी गाजते. पुरावा कशाला घटनाच सांगते. लिहिली घटना कीर्ती डंका वाजला, लिहिली घटना कीर्ती डंका वाजला, लोकशाहीचा बघा इला. जिथे समता बंधुभाव, जिथे समता बंधुभाव सुखी नांदिते. पुरावा कशाला घटनाच सांगते, पुरावा कशाला घटनाच सांगते. मुद्दाम म्हणतोय.
सांगितलं की अलीकडच्या मीडियामुळे दोन गोष्टी घडल्या. कोणत्या? परभणीतली घटना आणि मसाजोगची घटना. आता माझा एक छोटा सवाल आहे, पत्रकार बांधव आहे, मला विरोधात बोलायचं नाही, पण छोटा सवाल आहे. मला खरं सांगा, परभणीतील घटना ही भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडलेली आहे का? तात्या, या मुद्द्यावर लक्ष ठेवा. परभणीची घटना भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडलेली आहे का? मसाजोगची घटना भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेली आहे का? मीडियानं का हाईड केलं? मीडियानं का हवा दिली? मीडियाने एकासाठी हवा दिली, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये देशभरामध्ये लोकांच्या इथल्या व्यवस्थेच्या विरोधात वातावरण निर्माण झालं होतं. दुसऱ्या क्षणी तिकडे त्यांनी काय केलं? डायव्हर्ट केलं. तीन गोष्टींना हवा दिली, तीन गोष्टींना हवा दिली, टाळ्या वाजवू नका. तीन गोष्टींना हवा दिली. एक अमित शहाच्या स्टेटमेंटला. अमित शहानी कोणतं स्टेटमेंट वापरलं? काय लोक बाबासाहेब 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 म्हणजे आंबेडकर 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 असं म्हणतात, हे फॅशन झालेले. बरं, हे आर एस एसच्या लोकांनी बोलणं हे पहिल्यांदा बोललेत का? मग मीडियाने याला हायलाइट काय केलं? बीडची घटना पहिल्यांदा घडली होती का साहेब? पहिल्यांदा घडली का? पहिल्यांदा घडली का ताई? परभणीची घटना पहिल्यांदा घडली का? मग मीडियामध्ये आज ईव्हीएम डायव्हर्ट झाला, जो मुद्दा हायलाइट झाला होता तो एका क्षणात हाईड झाला, आणि जो हाईड झालेला मुद्दा होता, नको असलेला मुद्दा होता, त्याला हायलाइट करण्यात आला. मी असं म्हणणार नाही, तर काही लोक असं म्हणतील, मी असं म्हणणार नाही की त्यांचा मुद्दा हायलाइट करायला नको, नक्की झाला पाहिजे, परंतु ज्या माध्यमातून तुम्ही ईव्हीएमचा मुद्दा दाबला, तेवढ्याच ताकदीनं, ज्या ताकदीनं हा मुद्दा तुम्ही उचलला तेवढ्याच ताकदीनं किती पत्रकारांनी आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून किती लोकांनी उचलला? उचलला काही? उचलला का ईव्हीएमचा मुद्दा? हाईड केला. आज काय चाललंय? ईव्हीएमचा मुद्दा थंडगार झालाय. तुम्हाला सांगतो, ईव्हीएम असल्यामुळेच मसाजोग घडतंय, ईव्हीएम असल्यामुळे परभणी घडतंय. परभणी समस्या आहे, परभणी कारण नाही. पत्रकारांना माझी विनंती आहे, आम्ही समस्येवरती लिहितो, कारणावरती एकही पत्रकार लिहित नाही. समस्या हजारो आहे, या समस्येचं मूळ कारण काय आहे? मूळ कारण आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. तुम्ही म्हणणार कसं काय? या मशीनच्या द्वारे चोऱ्या करून काही लोक पैशाच्या माजावरती निवडून जातात आणि मग ते तुमच्या समाजाचे बळी घेतात, ते तुमच्या समाजाचे मुर्दे पडतात. म्हणून पत्रकारांना माझी विनंती आहे, पत्रकारिता करणं एवढं सोपं नाही. त्याच्यासाठी रात्रंदिवस द्यावा लागतो, त्याच्यासाठी सत्य मांडावं लागतं. कधी कधी गोळ्या घालतात. कुठल्या पत्रकाराला मारलं मला वाटतंय, एक नाही महाराष्ट्रात तर मारलं, आता जस्ट मारलं, आता जस्ट एका पत्रकाराला गोळ्या घालून मारलं. हा, आता जस्ट मारलं, पण त्या पत्रकाराचा मुद्दा नाही उठला. उठला का देशामध्ये? म्हणून मला हे सांगायचं आहे साथीयो, पत्रकारिता म्हणजे टिवल्या बावल्यांचा खेळ नाही, पत्रकारिता म्हणजे टाइमपास नाही, पत्रकारिता म्हणजे केवळ पैसे मिळवण्याचं साधन नाही, पत्रकारिता म्हणजे इमानदारी आणि आतलं जमीर जागृत करण्याची गोष्ट आहे साथियो. जिसका जमीर मरा हुआ होता है वो सत्य नहीं लिखता, जिसका जमीर जागृत होता है वही सत्य लिखता है. म्हणून साथियो आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सर्व पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा मी या संगनायक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतोय. संगनायक अतिशय चांगलं काम करत आहे. आदरणीय संपादक असतील आमचे कांबळे साहेब असतील, आमच्या ताई नांदगुडे ताई असतील, या पत्रकार आहेत. मी रोज बघतो की अगदी त्या समाजामध्ये अगदी रात्रंदिवस अगदी जाऊन बातम्या गोळा करत असतात. परंतु बातमी कोणती असली पाहिजे, मी पुन्हा एकदा सांगतो शेवटच्या ओळीमध्ये, जी त्यांना छापू नये वाटते ती तुम्ही छापली पाहिजे. इथल्या आमदाराला असं वाटलं पाहिजे, इथल्या आमदाराला वाटतं की ही बातमी नाही छापायला पाहिजे आणि तीच तुम्ही छापली, त्याला म्हणतात पत्रकार. इथल्या खासदाराला वाटतंय ही बातमी नाही छापली पाहिजे, ही छापली तर माझी बदनामी होणार आहे, आणि तीच तुम्ही छापली तर पत्रकारिता. आणि नाहीतर मग त्याने तुम्हाला बोलवलं बंगल्यावर, म्हणजे पत्रकार कशाला छापताय? ते म्हणले बरं तुमचं काय पाहिजे सांगा, चहा पाण्याचं बघून घेऊ.
माझ्या समोर माझ्या समोर राष्ट्रवादीचा एक नेता बोलला पत्रकारांना, तुमचं पाकिट तुमच्या घरी पाठवतो. ही पत्रकारिता कोणत्या कामाची आहे? लक्षात ठेवा, पत्रकारांनी असं राहिलं पाहिजे. राजकीय नेत्यांनी डोळ्यात डोळा घालून बोलताना सुद्धा त्याला धडकी भरली पाहिजे. अरे हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पत्रकार विकणारा पत्रकार नाही, त्याला धडकी भरली पाहिजे. म्हणून माझी विनंती राहणार आहे, आपण या माध्यमातून पत्रकारिता करूया. कार्यक्रमासाठी माझे मित्र आदरणीय डॉक्टर कुमार लोंढे साहेब सोलापूरवरून आलेले आहेत. ते ह्युमन राईट्स संघटनेचे नॅशनल प्रेसिडेंट आहेत, मोठी व्यक्ती आहे. त्यांच्या मॅडम सुद्धा डॉक्टर पंचशिला लोंढे सुद्धा इथं आलेले आहेत. मी त्या दाम्पत्याचं खरं तर अभिनंदन करतोय. फार मोठं काम महात्मा फुल्यांच्या चळवळीमध्ये, सावित्रीबाईंच्या चळवळीमध्ये एक डॉक्टर किती स्वतःला वाहून घेतो. अतिशय इमानदार लोक इथं आलेले आहेत. तुम्ही सगळे इमानदार आहेत, माझ्या कुणाच्या इमानदारीबद्दल संशय नाही. नाहीतर पाय काय लोक काय म्हणतील, याला कुणी बोलवले साला, पुन्हा असं म्हणतील मागं वळून, कांबळे पुन्हा ह्यांना बोलवू नका. काय लोक म्हणतील, कांबळे ह्यांना बोलवू नका का? अरे एवढं खरं कुणी बोलतंय वय? पुन्हा एकदा मी सांगतो,
हो साहेब, एक विनंती आहे. बहुजन समाजाचा आंबेडकरांच्या संविधानावर खरा इतिहास लिहा. कुणी लेखक आहे का नाही आपल्या ओबीसीमध्ये?
भरपूर आहे, भरपूर आहे, सर लिहितील लवकरच. साथियो, सर्व पत्रकार बांधवांना पुन्हा मुकनायक एकशे पाच वर्धापन दिनानिमित्त, संघनायक आठव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो. आणि हा संघनायक असाच पुढं मार्ग यस मार्ग लक्षात आहे माझ्या, मार्गक्रमण करो, असंच पुढे याची उत्तरोत्तर प्रगती हो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि माझे मित्र आदरणीय अमोल लोंढे साहेब, जे या पेपरचे सहसंपादक आहेत, आणि मी त्यांच्याबद्दल दोन मिनिटं सांगणार आहे. खरं तर तो त्या व्यक्तीला तुम्ही जाणलं पाहिजे, समोर उभं राहा म्हणजे कळू द्या लोकांना. एकदा टाळ्या वाजवा, त्यांचा आज वाढदिवस आहे. मी हे का सांगायला लागलो तुम्हाला मी सांगतो. मी यांच्याबद्दल काय एकच मिनिट सांगणार आहे. ही व्यक्ती अशी होती की आज जर ही चळवळ यांना कळाली नसती तर आज दुसरा वाल्मिक कराड ही व्यक्ती झाली. बरोबर आहे का? खरं आहे का? खरं आहे का? कारण साथीयो, अतिशय गुन्हेगारी प्रवृत्तीचा विचार असलेला व्यक्ती आज फुले शाहू आंबेडकरी शिवरायांच्या विचारानं अख्खा महाराष्ट्र त्यांनी सुद्धा माझ्यासाठी पालथा घातलेला आहे. आणि सगळ्या महाराष्ट्र, दुसरा मुद्दा, ते बाबासाहेबांच्या जातीतून नाही, कारण बऱ्याच लोकांना असं वाटतंय महाराज वाटतं तेव्हा नाही, ते मातंगाचे पण नाही, ते मातंगाच्या पोट जातीमधून, किती पोट जात? आठवी पोट जात मांगारुडी समाजामधून आहे. मांगारुडी समाजाचा मुलगा आज फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा धागा आणि या पेपरचा संपादक म्हणतोय. म्हणून या दोघांनाही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आदरणीय अमोलजी लोंढे, सहसंपादक संघनायक न्यूज, यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही थांबा म्हणण्याच्या अगोदर मी थांबतो, नाहीतर पुन्हा तुम्ही म्हणायचं आता बस करा, लय झालं, आम्हाला भूक लागली. थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय अहिल्या, जय अण्णाजी, जय उमाजी, जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी, जय संविधान.
धन्यवाद सर. या ठिकाणी आमचे सहाय्यक संपादक अमोल भाऊ लोंढे यांचा तेरा जानेवारी वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. तर प्रथमतः त्यांना या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा व्यक्त होत आहेत. आपण एक दोन मिनिटं त्यांना देऊ, कारण त्यांच्या मी प्रोग्राम लादलाय बर्थडे असताना, त्यांना बर्थडे साजरा करता आलाय सकाळपासून. त्याच्यामुळे आपण तिथं केक कापू, तारीख बदलणार नाही, कारण बारा जानेवारीला राजमाता जिजाऊ जयंती होती काल, त्यामुळे मला तारीख कालची अवेलेबल झाली नाही. आजचा प्रोग्राम संपन्न होते त्यांच्या बर्थडेच्या निमित्ताने. मला तुम्हाला तिथं विश करतो मला सर्वांच्या वतीने, नाही का? सर्वांना विनंती आहे, फक्त जागा उभा राहा, एक मिनिट फक्त आपण केक कापू. अध्यक्ष हा?
सर्वांनी टाळ्या.
तर या ठिकाणी त्यांना.